नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या उभा आहे ईदगाह पाण्याच्या टाकीजवळ. ही आपण बघू शकता ईदगाह पाण्याची टाकी आहे, जी अहमदपूरमधली सर्वात जुनी एक टाकी आहे इथं अंडरग्राऊंड आणि नवीन पाणी पुरवठा योजनेमध्ये ही टाकी बांधलेली आहे. या पाणी पुरवठा योजनेचं काम हे अतिशय बोगस झालेलं आहे आणि यामुळं वारंवार आपणाला या ठिकाणी दुरुस्तीचे सोपस्कार नगरपालिकेला करावे लागत आहेत. मित्रांनो, आपण बघू शकता की या ठिकाणी नगरपालिकेनं हा वाल काढलेला आहे आणि याची दुरुस्ती सध्या इथं केली जात आहे. या दुरुस्तीमुळं नागरिकांना जे पाणी मिळायला पाहिजे 8 दिवसामध्ये त्याचा कालावधी वाढणार आहे. कारण नेहमी या ना त्या कारणानं या पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून जे बोगस काम झालेलं आहे ते अतिशय चुकीचं झालेलं असल्यामुळं वारंवार दुरुस्तीवर खर्च नगरपालिकेला करावा लागत आहे. आणि विशेष म्हणजे ही पाण्याची योजना नगरपालिकेला हस्तांतरित झालेली नाही आणि पाणी पुरवठा हे अत्यावश्यक बाब असल्यामुळं नगरपालिका त्या कंत्राटदारांना व्यवस्थित काम केली नसलेली पाणी पुरवठा सध्या वापरून शहराला पाणी पुरवठा करते. हे जरी खरं असलं तरी या योजनेचं काम बोगस केलं जात आहे. संबंधित गुत्तेदार SG Sanap हा अतिशय निकृष्ट दर्जाचं काम करत आहे. हे नागरिकाबरोबरच त्या वेळचे जे नगरसेवक आहेत त्यांनीसुद्धा वारंवार प्रशासनाला या गुत्तेदाराबद्दल तक्रारी केलेल्या आहेत आणि त्यांच्या तक्रारीमुळं त्या गुत्तेदाराला दंडही झालेला आहे. जी श्रीकांत कलेक्टर असताना त्याला दंडही झालेला आहे. नंतर ते बरेच काही घटना घडल्या कोरोनाला, त्या त्या संधीचा फायदा घेऊन या गुत्तेदारांनी आपलं बिल काढून घेण्यात यशस्वी झालेलं आहे. नुकतंच प्रशासकीय कारभार असताना गेल्या 4 महिन्यापूर्वी 9 नगरसेवकांनी पत्र दिलेलं आहे की संबंधित गुत्तेदाराचं जे थकीत बिल आहे ते देण्यात येऊ नये. तरीसुद्धा प्रशासनानं या गुत्तेदारावर एवढं प्रेम दाखवलेलं आहे की निकृष्ट काम असताना सुद्धा त्याला 2 कोटी रुपयाचं बिल अदा केलेलं आहे. आणि हे 2 कोटीचं बिल अदा झाले असताना सुद्धा हा खर्च नगरपालिकेला स्वतःच्या फंडातून करावा लागत आहे. वर तुम्ही त्या टाकीचं बांधकाम बघू शकता आपण की या टाकीला बाहेरून गिलावा सुद्धा केलेला नाही. वारंवार या पाईपचे लिकेजेस आहेत आणि ही टाकी इथल्या नागरिकांसाठी कधीही धोकादायक ठरू शकते, असं हिचं एकंदरीत निकृष्ट बांधकाम आहे. आणि या टाकीच्या दुरुस्तीसाठी लोमटे साहेब मुख्याधिकारी असताना याच्यावर दुरुस्तीसाठी बराच खर्च झालेला आहे. त्याच्या आधीही खूप मोठा दुरुस्तीसाठी खर्च झालेला आहे. म्हणजे नप फंडाचा कितीतरी पैसा हा या निकृष्ट पाणी पुरवठा योजनेच्या कामाच्या दुरुस्तीसाठी जात आहे. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. तरीसुद्धा जे अधिकारी आहेत त्यांना याचा खेद ना खंत, ते आपल्या टक्केवारीला भुलून त्या गुत्तेदाराचं बिल काढून देत आहेत आणि नगरपालिकेला आणि नागरिकांना हा त्रास सहन करावा लागत आहे. कारण या दुरुस्तीच्या कामासाठी 2-2 दिवस पाणी पुरवठा पुढे ढकलला जातो आणि नागरिकांना 8 दिवसाला मिळायचं पाणी हे 10 दिवसाला येते, 12 दिवसाला येते, 15 दिवसाला येते, अशी ती अवस्था होत असते. आता नव्यानंच नगरपालिकेचे नवीन कारभारी आलेले आहेत. यांनी नुकताच आपल्या पदाचा पदभार स्वीकारलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की माझा कारभार हा पारदर्शक राहील. मग अशा गुत्तेदाराचं बिल का दिलं गेलं याची चौकशी करावी असं ते शासनाकडे आग्रह धरणार का? नवीन आलेले नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांच्यासाठी हा एक आव्हान असणार आहे की असे बोगस कामं न होऊ देणं आणि अशा बोगस कामाच्या गुत्तेदारांना चाप बसवणं की त्यांचं हे जे थकलेलं बिल आहे ते देण्यात येऊ नये आणि जे काही दिलेलं बिल आहे प्रशासक काळामध्ये 2 कोटी रुपये ते का देण्यात आलं, MGPचे जे अधिकारी असतील त्यांची, मुख्याधिकारी यांची आणि प्रशासक यांची या बाबतीतली चौकशी करण्याचा आग्रह त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे धरून या गुत्तेदाराकडं आणखीन दंड कसा लागेल त्याला आणि त्याचं डिपॉझिट हे परत जाणार नाही आणि त्यातून हे कामं त्याला करायला भाग पाडले जातील का, हा खरा येणाऱ्या काळामधला प्रश्न आहे.